जे मी बोलतोय ते गुपचूप ऐक. पहिल्यांदाच शामरावचा राग शिगेला पोहोचला होता. जर मी ठरवलं तर मी सर्व काही सहाय्यक व्यवस्थापकांना सोपवू शकतो. पण मी असे का करत नाही याचे एक कारण आहे अक्षय, हे समजून घे. आदित्यच्या अपघातापूर्वी कंपनी कोसळण्याच्या उंबरठ्यावर होती. दीड महिना कठोर परिश्रम करून आदित्यने मोठ्या कष्टाने सर्व काही व्यवस्थित केले आहे. आणि आता जेव्हा तो बेडवर पडून आहे तेव्हा त्याला त्याच्या जवळच्या व्यक्तीची गरज आहे. असा कोणी जो त्याचे अपूर्ण काम पूर्ण करेल. असा कोणी जो त्याच्या पाठीत खंजीर खुपसणार नाही. असा कोणी जो त्याच्या परिस्थितीचा फायदा न घेता कंपनीत दोन गट निर्माण होऊ देणार नाही. आणि हे फक्त तूच करू शकतो. आदित्यचा फक्त तुझ्यावर विश्वास होता. मी मला असे वाटते की जोपर्यंत तो पूर्णपणे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त होत नाही तोपर्यंत मी तुला कंपनीचा कार्यकारी सीईओ बनवत आहे, जेणेकरून या काळात कंपनीचे कोणतेही काम थांबणार नाही. तुला माहिती आहे की मी आत्ता परत येऊ शकत नाही, पण मी तुला मार्गदर्शन करू शकतो. अक्षय शामरावचे बोलणे ऐकत होता, पण आदित्यचा आवाज त्याच्या कानात घुमत होता. त्याने त्याच्या कपाळावर जोराने हात मारला. जर तुला माझी जागा हवी असेल तर घे, आनंदाने घे. पण अशा प्रकारे सगळीकडे माझ्यापेक्षा स्वतःला चांगले सिद्ध करण्याचा प्रयत्न करून तुला काहीही मिळणार नाही. सर्व गुंतवणूकदार तसेही तुझ्या बाजूने आहेत. तू आणि तुझी पत्नी खूप सक्षम आहात, म्हणून त्यांना माझी जागा तू घ्यावी असे वाटते. डॅड, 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 तुम्हाला का समजत नाही? मी तुम्हाला कसे समजावून सांगू? अपघातापूर्वी माझे भाईशी काय संभाषण झाले होते मी तुम्हाला कसे सांगू? भाईला भीती वाटत होती की मी त्याची जागा घेण्यासाठी सर्व काही करत आहे. आता जर तुम्ही मला कार्यकारी सीईओ बनवले तर त्याची भीती खरी ठरेल डॅड. आणि मी मी कधीही त्याला माझे तोंड दाखवू शकणार नाही. मी तुम्हाला कसे समजावून सांगू? तुम्ही माझे ऐकत का नाही? मला समजून घेण्याचा प्रयत्न तरी करा. अक्षय जमिनीवर डोके धरून बसला. त्याला लहान मुलांसारखे रडावेसे वाटत होते, पण त्याच्याकडे कोणाचा खांदा नव्हता. वेदिका आणि सायलीची परिस्थितीही काही वेगळी नव्हती. डॅड, तुम्ही जे काही म्हणाल ते मी मान्य करेन, पण मला सीईओची खुर्ची देऊ नका. भाई शुद्धीवर आल्यावर त्याला हे कळून सर्वात जास्त दुःख होईल. आणि का नाही व्हावे? त्याने प्रकल्पातील अपयश हाताळले आहे. त्याच्या रणनीतीने आणि बाजारपेठेत पुन्हा उभे केले आहे. माझी अजिबात भूमिका नाही. अशा परिस्थितीत त्याचे असे विचार अजिबात चुकीचे ठरणार नाहीत डॅड. नेहमी शांत राहून आपल्या मुलांना योग्य मार्गदर्शन दाखवणारे शामराव आज खूप रागावलेले होते. अक्षय त्यांना समजून घ्यायला तयार नव्हता आणि ते अक्षयला. शामरावने रागाने फोन डिस्कनेक्ट केला आणि डोळे मिटून सोफ्यावर डोके ठेवून बसले. अक्षय सतत फोन करत होता, पण ते फोन उचलत नव्हते. काही वेळा काही वेळाने ते सामान्य झाले आणि आदित्यला फोन केला, जो सायलीकडे होता. सायली, कशी आहेस बेटा? फोन उचलताच सायली आनंदाने म्हणाली, नमस्ते पापाजी, मी ठीक आहे आणि तेही अगदी ठीक आहेत. आता अजिबात काळजी करू नका. मम्मी कशी आहे? ती पूर्णपणे ठीक आहे. फ्लायझोन उघडताच मी तुझ्याकडे येईल. वेदिका कुठे आहे बेटा? इथेच इथेच आहे पप्पा, असे म्हणत सायलीने स्पीकर ऑन केला. सायली, वेदिका बेटा, माझं थोडं ऐकता का? शामरावने त्यांचा आवाज सावरला आणि रडवेल्या आवाजात बोलले, हा हा डॅड, बोला. तुम्ही काळजी काळजीत का आहे? आता आम्ही आलो आहोत ना, सगळं ठीक होईल. हो, मला माहीत आहे सगळं ठीक होईल. मी कसं समजावून सांगू? मी अक्षयला समजावून सांगून थकलो आहे वेदिका. सायली, मी एकदा तुला समजावून सांगायचा प्रयत्न करेन. मला स्वार्थी किंवा लोभी समजू नकोस वेदिका. सध्या भारतात व्यवसायासाठी कुटुंबातील एका व्यक्तीची उपस्थिती असणे खूप गरजेचे आहे वेदिका. तुला तरी समजतंय ना, व्यवसायही अडचणीत आहे. जर आपण ते सोडले तर सर्व काही बुडेल. गुंतवणूकदार वर्षानुवर्षे केलेल्या कष्टाचे फळ घेतील. जर आपल्यापैकी कुणीही नसेल तर? सायली, सायली बेटा, माझंही आदित्यवर खूप प्रेम आहे. जर त्याला काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. पण आता सगळं नियंत्रणात आहे. तूच सांग, जर आपला व्यवसाय संपला तर? शामराव आपले विधान पूर्ण करण्याआधीच सायली पटकन बोलली, हो पप्पा, पहा, हॉस्पिटलमधील या खोलीचा दररोजचा खर्च एक दीड लाख रुपये आहे. या सर्व मशीन्स लावल्या आहेत ना, त्याचे पण. आता माहीत नाही की डॉक्टर इथे किती दिवस राहण्यास सांगतील. जर तिथे कुणी कामधंदा पाहण्यासाठी नसेल तर इतका मोठा दैनंदिन खर्च कसा भागवणार? मी तर म्हणते की तुम्ही अक्षयला परत जायला सांगा. तसेही जे मोठे काम होते ते झाले आहे. सायलीची निरागसता आणि शहाणपणाचे बोलणे ऐकून शामराव हसले. त्यांना थोडेसे समाधान वाटले आणि त्यांनी आपले अश्रू पुसले. जी गोष्ट त्यांच्या मुलांना समजावून सांगण्यासाठी एक तास लागायचा, ते मुलींना इतक्या कमी वेळात समजले होते. त्यांना हायसे वाटले. अक्षय माझं ऐकत नाही आहे ना सायली? तू आणि वेदिका त्याला समजावून सांग की त्याची गरज कुठे आहे. कदाचित तो तुझं ऐकेल. शामरावने बोलता बोलता थांबले आणि फोन बाजूला करून त्यांचे अश्रू पुसले. काळजी करू नका डॅड, मी अक्षयसोबत परत जाईन. मला माहीत आहे की त्याच्यासाठी एकटं कठीण होईल. आणि सायलीने इथे सगळं इतक्या चांगल्या प्रकारे हाताळलं आहे की तिला आमची गरज नाही. ती खूप स्ट्रॉंग आणि इंटेलिजंट आहे. वेदिकाने तिच्या हाताने सायलीचा हात घट्ट धरला. वेदिकाचे बोलणे ऐकून सायलीचा आत्मविश्वास चौपट वाढला. तिने लगेच हो म्हणून मान हलवली. हो पप्पा, मी सगळं करेन. आणि तसेही इथे एक डॉक्टर आहे, ती खूप चांगली आहे. जर मला काही समजले नाही तर मी तिला विचारेन. पप्पा, तुम्ही काळजी करू नका. मी यांना पूर्वीसारखंच चांगलं, बलवान आणि निरोगी परत आणेन. वेदिका आणि अक्षयची व्यवसायात जास्त गरज आहे, म्हणून त्यांना जाऊ द्या.
मी यांच्यासाठी इथे आहे. सायलीच्या बोलण्याने शामरावला खूप दिलासा मिळाला. अक्षयला समजावण्याची जबाबदारी तुझी आहे वेदिका. तीन दिवस राहा. आदित्यच्या तब्येतीवर लक्ष ठेवणे देखील महत्त्वाचे आहे, पण जर तीन दिवसांपेक्षा जास्त झाले तर परत जा. असं म्हणत शामरावने फोन ठेवला आणि दोन्ही हातांनी चेहरा झाकून लहान मुलासारखा रडू लागला. आदित्यचे बालपण त्यांच्या डोळ्यांसमोर तरळले. तो त्यांच्या बालपणात तो त्याच्या बालपणात किती खोडकर होता. घरात ससे पाळले होते, कारण त्याला त्यांच्याशी खेळायला खूप आवडत असे. एकदा एका मांजरीने पिंजरा उघडून एक ससा मारला होता. त्या दिवशी तो खूप रडला होता. त्याने सर्व सशांना मुक्त केले होते. त्याचे मन खूप कोमल होते. त्याला सर्वांची दुःख आणि वेदना जाणवत होत्या. जेव्हा छोटा होता तेव्हा जर शामरावने सुमित्राला मस्करीत जरी ओरडले किंवा त्यांच्याशी भांडू लागले तर तो रडू लागायचा. शामराव आणि सुमित्रा कधीही त्याच्यासमोर भांडण्याची हिंमत करत नव्हते. त्यांनी आदित्यचे खूप लाड केले होते, पण तो चार वर्षांचा होईपर्यंत आदित्य पूर्णपणे बिघडला होता, कारण तो एकुलता एक आणि लाडका होता. तेव्हा सुमित्रा आणि शामरावला वाटले की त्याला दुसऱ्या भावाची किंवा बहिणीची गरज आहे, नाहीतर तो मोठा होईपर्यंत पूर्णपणे हट्टी होईल. आणि त्यानंतर त्यांनी पुढच्या मुलाची योजना केली आणि अशा प्रकारे नन्हा मुन्ना अक्षय भैया या जगात आले. अक्षयच्या येण्यानंतर आदित्यला खेळण्यासाठी एक नवीन खेळणीच मिळाली होती. शाळेतून परत आल्यावर तो आपले कपडे काढायचा आणि नंतर अक्षयच्या पाळण्यावर लटकून तासन तास त्याला गुदगुल्या करायचा. त्याचे दात नसलेले हास्य पाहून आदित्य फुलून जायचा आणि त्याच्या शाळेच्या पुस्तकातून त्याला यमक वाचून दाखवायचा. आणि त्याचवेळी तो त्याच्या लहान हातांनी जणू काही तारा चमकत असल्यासारखे दाखवायचा, जसे त्याला शाळेत शिकवले जात होते. पाळण्यात झोपलेला अक्षय आदित्यच्या सर्व गोष्टी समजल्या आहेत हे दाखवण्यासाठी त्याचे हातपाय हलवत असे. जेव्हा सुमित्रा आदित्यची कॉलर धरून त्याला बाथरूममध्ये उभे करत असे तेव्हा तो कपडे बदलायचा, हात आणि चेहरा धुत असे आणि मग अक्षयच्या पाळण्याकडे जायचा. तो स्वतः अक्षयचा खूप लाड करत असे, पण जर शामरावने अक्षयवर थोडेसेही प्रेम दाखवले तर आदित्य चिडायचा. काही दिवस शामरावला तो त्याचा बालिशपणा वाटायचा, पण जसा जसा तो मोठा होत गेला तसं तसं ते आदित्यच्या या वृत्तीवर थोडे परेशान होऊ लागले आणि त्यांनी त्याला बोर्डिंग स्कूलमध्ये टाकले. डोळे मिटून शामराव त्यांच्या बालपणात हरवून गेले होते. त्यांचे बालपण किती सुंदर होते. ते दोघे कधीही मोठे झाले नसते तर बरे झाले असते ना. त्यांना पुन्हा एकदा लहानपणात पाहता आले असते तर बरं झालं असतं. नर्सने दोनदा फटकारल्यानंतर आणि वेदिकाने समजावून सांगितल्यानंतर सायलीने आंघोळ केली आणि तोच सैल ब्लॅक ड्रेस घातला. कुंकूही नव्हते जे तिने आंघोळीनंतर लावले असते. तिला रिकामं कपाळ अजिबात चांगलं वाटत नव्हतं. वेदिकाच्या हँडबॅगमध्ये लाल लिपस्टिक होती. सायलीने पटकन तिच्या भांगात लावली. मग ती हळूच उठली आणि आदित्यच्या जवळ गेली आणि त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले. वेदिका तिची ही कृती पाहून हसली. सायली धावत तिच्याकडे आली.
ऐक, नर्सला काही बोलू नकोस, नाहीतर ती मला खाईलच. प्रत्येक वेळी ती मला यांच्याजवळ जाऊ नकोस असं सांगते, पण मला नाही राहवत. वेदिका हसली आणि मग शांत होऊन तिला म्हणाली, खरं तर काही मशीन काही मशनी सतत चुंबकीय लहरी सोडतात, जे गर्भधारणे गर्भधारणेदरम्यान तुझ्या बाळासाठी चांगलं नाही. ते आता डेव्हलप होत आहे, त्याच्यासाठी ते हानिकारक ठरू शकते. म्हणूनच नर्स तुला तिथे जाण्यापासून वारंवार रोखते. ती काय म्हणाली ते तुला समजले नाही. सायलीने तिच्या पोटावर हात ठेवला. खरं का गं वेदिका? मला माहीत नव्हतं. आता मी जास्त जवळ नाही जाणार. वेदिकाही तिच्या विचारांमध्ये हरवलेली होती. सायलीने प्रेमाने तिचा हात हातात घेतला आणि तिच्या खांद्यावर डोके ठेवले. वेदिका, तू मला माफ करशील का? तुझं नुकतंच लग्न झालं आहे. तू यावेळी तुझ्या नवऱ्यासोबत काही वेळ घालवायला हवा होतास, पण बघ, माझ्यामुळे तू इथे आहेस. तुझं लग्न झाल्यापासून तू आणि अक्षय चार दिवसही आनंदाने घालवू शकले नाहीस. मला खूप वाईट वाटतंय. असं कधी घडावं असं मला कधीच वाटलं नव्हतं. तिचे बोलणे ऐकून वेदिकाच्या डोळ्यात अश्रू आले. तिने सायलीच्या छातीत डोके लपवले आणि रडू लागली. सायलीला आदित्य, अक्षय आणि वेदिका यांच्यातील शेवटच्या मतभेदाची कल्पना नव्हती आणि वेदिका आता अपराधीपणाची भावना सहन करू शकत नव्हती. ती रडत रडत सायलीला म्हणाली, जर मी तुला काही सांगितले तर तू नाराज तर होणार नाही ना? सायली, माझ्या मनात एक ओझं आहे. जर मी तुला सांगितलं नाही तर ते हलकं होणार नाही. खरं तर आज तुला हा जो दिवस पाहावा लागत आहे याची खरी दोषी मी आहे. वेदिकाच्या डोळ्यात अश्रू पाहून सायली घाबरली. वेदिकाने तिचा हात धरला आणि तिला एक एक करून सगळं सांगितलं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत, वेबसाईटच्या कल्पनेपासून ते तिच्या यशापर्यंत, अक्षय आणि आदित्य यांच्यातील वादापासून ते तिच्या आणि आदित्यतील भांडणापर्यंत. तिने सायलीला शब्द न शब्द सांगितलं. सायली शांतपणे ऐकत राहिली. वेदिकाला वाटले की तिला राग येईल आणि रागावेल, पण सायली तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, जे झालं काहीही तुझ्यात, यांच्यात आणि अक्षयमध्ये, वेदिका, त्यात सगळ्यात मोठी चूक यांचीच होती. हे वाईट नाहीत मला माहिती आहे, पण ते थंड मनाने काहीही विचार करत नाहीत. हीच त्यांची एकमेव चूक आहे. जर यांनी अक्षयवर रागवण्याऐवजी काही वेळ त्यांच्या खोलीत बसून फायद्या तोट्याचा विचार केला असता तर त्यांना समजले नसते की अक्षय जे काही कर अक्षयने जे काही केले ते त्यांच्या भल्यासाठीच केले. असेच हे माझ्यावर पण रागवतात. आधी मला वाटायचं की माझी चूक आहे, पण सत्य हे आहे की हे स्वतः चुकीचे असतात आणि त्यांचा अहंकार त्यांना ते स्वीकारू देत नाही. पण वेदिका, माझे काय, मला आयुष्यभर त्यांच्यासोबतच राहायचे आहे. ते कसेही असले तरी माझी कोणतीही तक्रार नाही. जो माणूस इतरांसाठी खूप काही करतो तो अपेक्षा देखील ठेवतो. आणि वेदिका, मला माहीत आहे की ते त्यांच्या कुटुंबावर खूप प्रेम करतात, पण काय करावे, ते स्वतःच्या बालिशपणापुढे पराभूत होतो. वेदिका तिच्या मांडीवर डोके ठेवून पडून राहिली.
तू माझ्यावर नाराज नाहीस ना? नाही, अजिबात नाही. उलट मला वाटतं की त्यांच्या अपघाताचं कारण त्यांची ती विदेशी डोकेदुखी असणार. एवढी चांगली गाडी चालवतात आणि तरीही धडकली. तुला माहिती आहे, जेव्हा त्यांना डोकेदुखी होते तेव्हा ते शुद्धीत राहत नाहीत. जेव्हा रात्री असं व्हायचं तेव्हा ते वेदनेने डोके धरून ओरडायचे. मी ते पाहिलं आहे, म्हणूनच मला माहिती आहे. वेदिकाने तिला जे बोलायचे होते ते सांगितले होते. सायली रागवलीही नव्हती. तिच्या मनावरचा भारही थोडा हलका झाला होता. अक्षय खोलीत आला होता. सायलीला तो ड्रेस घालताना अस्वस्थ वाटत होते, पण अक्षयला ते लक्षातही आले नाही. तो येऊन डोळे मिटून वेदिकाच्या शेजारी सोफ्यावर बसला. सायली आणि वेदिकाने एकमेकींकडे पाहिले. अक्षय डोके खाली घालून शांतपणे बसला होता. सायलीने वेदिकाला इशारा केला आणि उठून अक्षयसाठी पाण्याची बाटली आणली. हे घे, पाणी पी. कालपासून काही खाल्ले आहे की नाही? थांब, मी खालून काहीतरी आणते. इथे खूप खायचं सामान भेटतं खाली. सायलीने आदित्यचे पाकिट उचलले, ज्यामध्ये काही कार्ड्स आणि काही सिंगापूरचे चलन होते. नाही सायली, बस, मी घेऊन येतो. नाही नाही, तू यांच्याशी थोडा वेळ बोल. कदाचित ते तुझ्याशी बोलतील. माझ्याशी तर बोलत नाही. सायली आदित्यकडे इशारा करत बोलली आणि मग वेदिकाकडे पाहून एक गोड स्मितहास्य केले. वेदिकाला सायलीला समजून घेणे खूप कठीण होते. ती अशा परिस्थितीतही परिस्थितीतही पूर्णपणे स्थिर होती, जिथे कितीही बलवान व्यक्ती देखील तुटला असता. ती हसत होती, बोलत होती, गप्पा मारत होती आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती एखाद्या अल्पशिक्षित व्यक्तीच्या शब्दात बोलत नव्हती, तर संतुलित शब्दात बोलत होती. सायली येऊन अक्षयच्या शेजारी बसली. तुझं डोकं दुखतंय का? तू झोपला तर नसशील. चल, थोडा वेळ बेडवर अंग टाक. त्यांची काळजी करू नकोस. बघ ते किती आरामात झोपले आहेत. एकदा उठू देत, मग सांगते. सायली तिच्या बोटांनी अक्षयचे केस नीट करत म्हणाली. नाही, मी डॉक्टरांना भेटायला जातो आणि काही पेमेंट बाकी आहे ते पण करतो. हे हे यांच्या पर्समध्ये पैसे आहेत. गांधींच्या नोटा इथे चालत नाहीत. हे कार्डही घेऊन जा. अक्षयच्या उदास चेहऱ्यावर हास्य उमटले. हो, मला माहीत आहे. मी विमानतळावर चेंज केले होते आणि तसेही एवढ्या पैशांनी काही होणार नाही. हे तू जपून ठेव. इथे काही गरज पडल्यास उपयोगी पडेल. सायलीने पाकिट परत टेबलावर ठेवले. शामरावच्या बोलण्याने अक्षय अस्वस्थ झाला होता. त्याला माहीत होते की जो इतक्या सहज ऐकेल तो त्याचा बाप नाही. ते अक्षयला पुन्हा परत जाण्यास नक्की सांगतील. तो पुन्हा पुन्हा आपले तळवे घासत होता. सायली आणि वेदिका यांना खूप चांगले समजले होते. वेदिकाला माहीत होते की तिच्या बोलण्याचा अक्षयवर परिणाम होणार नाही, कारण आदित्यशी वेदिकाचे झालेले शेवटचे बोलणे, ज्यामुळे अक्षय अपसेट होता. अशा परिस्थितीत वेदिकाने काहीही बोलल्याने अक्षय दुखावला जाऊ शकतो.
सायली पुढे झाली आणि वेदिकाशी बोलली, काय गं वेदिका, तुम्ही कुठे राहणार? हॉस्पिटलमध्ये तर माझ्याशिवाय कोणालाही राहू राहू देणार नाहीत. हॉटेल, जवळच एक हॉटेल आहे, आम्ही तिथेच राहू. तू काळजी करू नकोस. अच्छा, सायली किटलीतून गरम पाणी कपमध्ये ओतत म्हणाली. मग तिने टेबलाच्या भेगेत पडलेले दुधाची पावडर आणि कॉफीची पॅकेटं बाहेर काढली आणि दोन्ही कपमध्ये मिसळले. ती थोडा वेळ मिसळत राहिली आणि मग ते घेऊन वेदिका आणि अक्षयच्या शेजारी बसली. हे घ्या, थोडी कॉफी घ्या, तुम्हाला बरं वाटेल. सायलीच्या आग्रहानंतर अक्षयने अनिच्छेने कॉफीचा कप घेतला. त्याने आणि वेदिकानेही काल दुपारपासून काही खाल्ले नव्हते. अक्षय, खूप पैसे खर्च होत आहेत ना? ना नाही नाही तर? तू त्याची काळजी करू नकोस. काय नाही तर? दिल्लीत तिथे पाच लाख रुपये भरले होते. मग इथे येताच यांनी मला पंचवीस लाख रुपये भरायला लावले होते. त्यावेळी मला माहीत नव्हते की या प्लॅस्टिक कार्डमध्ये इतके पैसे असतील की नाही, पण पैसे असतील म्हणूनच पेमेंट झाले. आता पहा, या रिकाम्या खोलीचे दररोज दीड लाख खर्च होतात. त्यांनी या इतक्या म सगळ्या मशीन्स लावल्या आहेत त्याचे पण. तू मला पेमेंट देण्याबद्दल का सांगितलं नाही? मी किंवा डॅडने केले असते. फोन बंद होता ना, तेव्हा मला चार्जर पण सापडला नाही. आता माझ्याकडे कार्ड होते म्हणून मी ते केले. जर माझ्याकडे ते नसते तर मी ते काहीतरी युक्तीने केलेच असते. अक्षय परत डोके टेकून कप धरून बसला. ते मी असे म्हणत होते अक्षय, असं कसं चालेल? जर एवढा खर्च रोज असाच चालू राहिला तर म्हणजे खूप त्रास होईल ना? अक्षय आणि वेदिका एकमेकांकडे पाहत होते. अक्षयने सायलीचा हात आपल्या तळ हातावर धरला आणि हळू आवाजात बोलला, काळजी करू नकोस, ही रक्कम फार मोठी नाहीये आणि भाईच्या उपचारासाठी आपल्याला पैशांचा विचार करावा नाही लागणार. अक्षय, पण अक्षय, जर तिथे काम करण्यासाठी कोणी नसेल तर पैसे कुठून येणार? जर सगळं उपचारांवर खर्च झालं तर? आणि त्याहूनही जेव्हा हे उठतील तेव्हा त्यांना हे ऐकून बरं वाटेल का की त्यांनी केलेलं सगळं काम वाया गेलं आहे? त्यांना वाईट वाटणार नाही का? जर मला व्यवसाय कळला असता तर मी परत गेले असते, पण काय करू, मी तेवढी सुशिक्षित नाही आहे. भाई, सध्या भाईसोबत राहणे महत्त्वाचे आहे सायली. मग तीन तीन लोकांचे काय काम? त्यांना तिथून इथं आणणं हे खूप कठीण काम होतं अक्षय. आता ते आले आहेत. आता डॉक्टर सगळं सांभाळण्यासाठी इथे आहेत. ते काहीही बिघडू देणार नाहीत. अशा परिस्थितीत गर्दी जमवण्यात काही अर्थ नाही. मला सांग वेदिका, मी काही चुकीचं बोलत असेल तर? वेदिकाने नाही मध्ये मान हलवली. मग इथे राहण्याचा काय अर्थ आहे? आधीच त्यांच्या उपचाराचा खर्च आणि मग तुम्हा दोघांनाही हॉटेलमध्ये राहावे लागेल आणि ही खूप महागडी जागा आहे वेदिका. अशा वेळी इतके पैसे खर्च करून काय उपयोग? तुम्ही दोघे परत गेलात तर बरे होईल ना? मी इथे आहे आणि पप्पाजी म्हटले आहेत की तिथे विमानतळ उघडताच ते आणि मम्मी माझ्याकडे येतील.
त्यामुळे मला काळजी नाही. अक्षय शांतपणे कॉफी घेत बसला. मी सध्या इथेच राहील तीन दिवस, मग नंतरचं नंतर बघू. वेदिका आणि सायली दोघीही अक्षयची अवस्था समजू शकत होत्या. नेहमी निश्चिंत मजेत राहणाऱ्या अक्षयला एकाच वेळी इतक्या जबाबदाऱ्यांचे ओझे पडले असताना कोणत्या कामाला प्राधान्य द्यावे हे समजणे कठीण जात होते. त्याचे हृदय त्याला त्याच्या भाईकडे झुकण्यास सांगत होते, पण त्याच्या डोक्याला शामराव आणि सायलीचे बोलणे बरोबर वाटत होते. तीन दिवस उलटून गेले होते. आदित्यची प्रकृती स्थिर होती. काहीच सुधारणा झाली नव्हती. चौथा दिवस लागला होता. अक्षय अजूनही गोंधळलेला होता की त्याने पुढे काय करावे. ऑफिसमधून गुंतवणूकदारांचे ईमेल आणि मेसेजेस सतत येत होते. ऑफिसचे कामही खूप अस्तव्यस्त झाले होते. इतक्या कष्टानंतर आदित्यने खूप मुश्किलतेने तोटा भरून काढला होता. त्या तोट्याचा आलेख पुन्हा एकदा वर येऊ लागला होता, जो कंपनीच्या प्रतिमेसाठी खूप हानिकारक होता. शामराव अक्षयशी काहीही बोलले नव्हते. त्यांना माहीत होते की अक्षयला काहीही समजावून सांगण्याचा काही उपयोग नाही. सकाळी सकाळी वेदिका हॉटेलच्या बाल्कनीत शांतपणे उभी होती. तिच्यासमोर शहर धावत होते. उंच उंच इमारतींच्या काचा सूर्यप्रकाशात चमकत होत्या. आंघोळ करून अक्षय बाथरूममधून बाहेर आला आणि हळूहळू तिच्या शेजारी उभा राहिला. वेदिकाने त्याच्याकडे पाहिले आणि हसली. खूप विचार केल्यानंतर अक्षय वेदिकाला म्हणाला, वेदिका, मग मला वाटतं मी भारतात परत जायला हवं. भाईची अवस्था स्टेबल आहे आणि गुंतवणूकदारांनी गोंधळ घातला आहे. सगळं नीट करणं खूप महत्त्वाचं आहे. पण सायली इथे एकटीच आहे. वेदिका, तू तिच्यासोबत राहायला हवं. मीही या दरम्यान येत राहील. मला आशा आहे की भाई लवकरच बरा होईल आणि सगळं सामान्य होईल. मी आता हा ताण सहन करू शकत नाही वेदिका. वेदिकाने वळून तिच्या खांद्यावर त्याचे डोके ठेवले. अक्षय, काळजी करू नकोस. लवकरच सगळं ठीक होईल. आणि तू एकटा जाणार नाहीस, मीही तुझ्यासोबत येणार. नाही वेदिका, सायली एकटी. किमान आता तरी तिच्या धाडसाला कमी लेखणं थांबव अक्षय. गेल्या तीन दिवसात तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहेस की ती आदित्य सरांचे सर्व काही सर्व काम कशी धावत धावत करत आहे. डॉक्टरांना भेटणं, त्यांच्याशी इतक्या चांगल्या पद्धतीने बोलणं, डेबिट आणि क्रेडिट कार्ड किती योग्य पद्धतीने वापरत आहे. ती तिचा व्हिसा आणि पासपोर्ट हातात घेतल्याशिवाय हॉस्पिटलमधून बाहेर पडत नाही. सर्व रिपोर्ट्स जरी ती वाचल्यानंतर ते समजू शकली नसली तरी पण तिने सर्व फाईल्स तारखेनुसार किती व्यवस्थित ठेवल्या आहेत. जर काहीतरी शोधायचे असेल तर काही अडचण नसावी. सायली हुशार आहे अक्षय, तुझ्या, माझ्या आणि आदित्य सरांपेक्षाही. तिला माझी इतकी गरज नाही आहे जेवढी तुला आहे, कारण मी कंपनीत तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी सिनियर आहे. मला तुझ्यापेक्षा प्रत्येक क्लायंट आणि गुंतवणूकदाराची रणनीती चांगली माहिती आहे. म्हणूनच तुझ्यासोबत असणे माझ्यासाठी अधिक महत्त्वाचे आहे. आणि आपला व्हिसा सहा महिन्यांसाठी वैध आहे. जेव्हा जेव्हा सायलीला आपली गरज असेल तेव्हा आपण सहा तासांच्या आत तिच्यापर्यंत पोहोचू. जेव्हा ती हे ऐकेल तेव्हा तिला वाईट वाटेल की आपण दोघेही तिला अशा परिस्थितीत सोडून जात आहोत. नाही वाटणार, मला खात्री आहे. वेदिकाने त्याच्या कपाळाचे प्रेमाने चुंबन घेतले, त्याच्या गळ्यात हात घातले आणि त्याच्या छातीवर डोके ठेवले. अक्षय, एक बोलू का?
जेव्हा सगळं ठीक होईल तेव्हा काही काळासाठी तू आणि मी एका एकाकी ठिकाणी जाऊ, जिथे तू आणि मी सोडून कोणीही नसेल. मला तुझ्यासोबत एकांतात वेळ घालवायचा आहे. अक्षयने तिच्या डोक्याचे चुंबन घेतले. मला माहीत आहे. मशीनच्या बीपचा आवाज अचानक वाढला होता आणि त्यावेळी खोलीत त्याचे आवाज ऐकायला कुणीच नव्हते. भाई, तू तू काय म्हणतोयस ते मला समजत नाहीये. मला वाटलं की तू मला पहिल्यांदाच काहीतरी चांगलं केलंय म्हणून प्रोत्साहित करशील. मग तुला हे मला सांगण्याची गरज का वाटली नाही? हे पाऊल उचलण्यापूर्वी तू मला एकदा कळवायला हवे होतेस. बोल भाई. मला वाटलं होतं की जर मी तुला सरप्राईज दिले तर तू खुश होशील. बस एवढंच, बस एवढंच, बस एवढंच काय? ही गोष्ट कॉन्फरन्समध्ये बोलून तू सर्वांसमोर दाखवू इच्छितो की तू माझ्यापेक्षा बेस्ट आहेस, माझ्यापेक्षा जास्त सक्षम आहे. बोल, हेच ना? मशीनच्या स्क्रीनवरील हालचाल वाढतच गेली. रेषा सतत वर खाली होत होत्या. वेदिका, तुला काय म्हणायचं आहे? हेच की प्रोडक्ट लॉन्चच्या वेळी झालेली चूक ना सायलीची होती ना कायनातची. ती चूक तुमची आणि तुमच्या सुरक्षेतील त्रुटीची होती. पण तुम्ही थेट कायनात आणि तुमच्या निष्पाप पत्नीवर दोषारोप केला, जी लाख अडाणी असूनही स्टेजवर गेली आणि मोठ्या जबाबदारीने बोलली. जरी ती थोडी बोलली असली तरी इतका मत्सर तुमच्या सख्या भावाविषयी, जो लक्ष्मणासारखा डोके झुकवून तुम्ही जे काही बोलाल ते स्वीकारतो. त्याने अशी कोणती चूक केली की तुम्ही त्याला इतके दुःखी केले? तुमच्या वाईट काळात मी तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या वाईट काळात तो तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिला, ही चूक होती का? अरे सर, असा भाऊ मिळाल्याबद्दल आभारी राहा. नाहीतर आजचे जग आहे असे आहे की एक भाऊ दुसऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याची वाट पाहत नाही. आतापर्यंत सामान्य असलेले ठोके वेगाने होऊ लागले होते. नाही, आज मी बोलेन आणि तुम्ही ऐकाल. तुम्हाला बायको भोळी भाबडी मिळाली आहे म्हणून तुम्ही तिचं मन दुखावण्यात कोणतीही कसर सोडत नाही. खरं सांगायचं तर तुम्ही बेस्ट असणं तर दूरच, पण तुम्ही एक जबाबदार नवराही नाहीस. आदित्यच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब येऊ लागले. आदित्य, तू किती दिवस विनाकारण तुझ्या कुटुंबावर राग काढत राहणार आहेस? सगळे तुझ्यावर प्रेम करतात. तुझा भाऊ जर तो तुझ्या जागेचा लोभी असता तर त्याने तुझ्यासाठी एक कल्पना का सांभाळून ठेवली असती? त्याने ती गुंतवणूकदारांसमोर मांडली असती आणि त्यांना खूप आधीच प्रभावित केले असते. पण त्याने तसं केलं नाही. तू कसला भाऊ आहेस आदित्य? जेव्हा अक्षय हसून सायलीला काही बोलायचा तेव्हाही तुझं मन मत्सराने जळत असे का? तू व्यावसायिक जीवनात इतका गुंतला आहेस की आता तुझ्यासाठी कुणीही महत्त्वाचे नाही, फक्त तू आणि तुझे व्यावसायिक ध्येय. आदित्यच्या चेहऱ्यावरील शून्य भाव आता अस्वस्थतेत बदलत होते. जणू त्याचा घसा कोरडा पडत होता. त्याचे ओठ थरथरत होते. त्याच्या हाताच्या बोटांनी अस्वस्थपणे बेडला घट्ट पकडले होते. तो हालचाल करत नव्हता, पण त्याचे मन गोंधळले होते. अचानक त्याला असे वाटले की शेकडो सुया त्याच्या डोक्यात टोचत आहेत. त्याचे डोळे वेदनेने फणफणत होते. त्याला मागून येणाऱ्या वाहनाचा मोठा आवाज ऐकू आला. ते वाहन ओव्हरटेक करण्याचा इशारा देत होते. एक मोठा हॉर्न इतका जोरात, जणू तो कानाचा पडदा फाडून टाकेल. आदित्यने साईड मिररकडे पाहिले आणि ओव्हरटेक करण्यासाठी जागा दिली. तोपर्यंत मागून येणाऱ्या एका ट्रकने त्याच्या कारला इतक्या जोरात धडक मारली की त्याची कार लगेच हवेत उडाली, जमिनी फूट जमिनीपासून काही फूटवर. अचानक मशीनमधून एक मोठा बीपचा आवाज आला आणि सर्व काही बंद झाले, एकदम शांत. धन्यवाद.